भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता राजधानी, वंदे भारत, शताब्दी यांसारख्या प्रीमियम गाड्यांप्रमाणेच सामान्य गाड्यांमध्येही जेवण बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे आता प्रवासी तिकीट आरक्षित करतानाच आपल्या प्रवासासाठी जेवणाचं आरक्षण करू शकतील. आत्तापर्यंत ही सुविधा केवळ काही निवडक गाड्यांमध्येच मर्यादित होती. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवासात प्रवाशांना अडचणी येत असत. अनेकदा प्रवासादरम्यान दर्जेदार व स्वच्छ अन्न सहज मिळत नसे. मात्र या निर्णयामुळे प्रवाशांना रेल्वेच्या अधिकृत चॅनलमधून थेट जेवण उपलब्ध होणार आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ऑनलाईन तिकीट बुक करताना जेवण निवडण्याचा पर्याय आता बहुतेक एक्सप्रेस गाड्यांमध्येही दिला जाणार आहे. प्रवासादरम्यान दिल्या जाणाऱ्या जेवणाची गुणवत्ता आणि स्वच्छता यावर विशेष लक्ष ठेवले जाईल. रेल्वे बोर्ड आणि आयआरसीटीसीच्या संयुक्त उपक्रमातून ही सेवा प्रवाशांसाठी सुरू करण्यात आली असून त्याचा लाभ लाखो प्रवाशांना होणार आहे. हा उपक्रम राबवल्यामुळे प्रवाशांना प्रवासाचा अनुभव अधिक सोयीस्कर आणि आरामदायी होणार आहे. लांब प्रवास करणाऱ्या कुटुंबांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा विशेषतः उपयुक्त ठरेल. रेल्वे प्रशासनाचा उद्देश प्रवाशांना सुरक्षित, स्वच्छ आणि वेळेत जेवण मिळावे हा आहे. त्यामुळे प्रवाशांच्या समाधानात भर पडून रेल्वे प्रवास अधिक आनंददायी होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.